महाराष्ट्राच्या सार्वजनिक आरोग्य व्यवस्थेला नवं बळ देणाऱ्या दोन महत्त्वपूर्ण सामंजस्य करारांवर आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत स्वाक्षऱ्या करण्यात आल्या. PHFI आणि IMMAST या राष्ट्रीय आणि जागतिक दर्जाच्या संस्थांबरोबर राज्याच्या सार्वजनिक आरोग्य विभागानं हे करार केले असून यामुळं आरोग्य क्षेत्रातील प्रशिक्षित मनुष्यबळ तयार होणार असून धोरणात्मक आणि तांत्रिक पातळीवर महाराष्ट्र अधिक सक्षम होणार आहे. महाराष्ट्राच्या सार्वजनिक आरोग्य व्यवस्था सक्षम करण्यासाठी आज एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलण्यात आलंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत सार्वजनिक आरोग्य विभागानं दोन नामवंत Public Health Foundation of India PHFI आणि Institute of Medical and Minimal Access Surgery Training IMMAST या दोन जागतिक दर्जाच्या राष्ट्रीय संस्था आणि राज्याचा सार्वजनिक आरोग्य विभाग यांच्यात सहकार्यासाठी सामंजस्य करार करण्यात आला आहे. या कराराअंतर्गत वैद्यकीय अधिकारी, परिचारिका आणि आरोग्य कर्मचाऱ्यांसाठी अद्ययावत प्रशिक्षण, धोरण मार्गदर्शन आणि संशोधनाला गती मिळणार आहे. यामुळं नर्सिंग कर्मचाऱ्यांना थेट प्रत्यक्ष अनुभव मिळेल, तर आरोग्य व्यवस्थेची गुणवत्ता आणि क्षमता मोठ्या प्रमाणात वाढेल. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री प्रकाश आबिटकर, महिला आणि बाल विकास मंत्री आदिती तटकरे, राज्यमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर, आरोग्य विभागाचे सचिव डॉक्टर निपुण विनायक, वैद्यकीय शिक्षण सचिव धीरज कुमार, आरोग्य सेवा आयुक्त डॉक्टर कादंबरी बलकवडे, आरोग्य सेवा संचालक तसंच दोन्ही संस्थांचे प्रमुख पदाधिकारी, प्रतिनिधी आणि आरोग्य विभागाचे प्रमुख अधिकारी यावेळी उपस्थित होते.